मराठी साम्राज्याचा पहिला छत्रपती झाला. मराठ्यांचा राजा छत्रपती बनला. ही गोष्ट काही सामान्य नव्हती. स्वराज्य हे काही वडिलोपार्जित मिळकतीचे धन नव्हते, ते निर्माण झाले होते हजारो मावळ्यांच्या अत्युच्च बलिदानाने आणि शिवरायांच्या अविरत प्रयत्नाने आणि जिजाऊ मासाहेबांच्या दृढ संकल्पाने. 350 वर्षे जुलमी राज्य सरकारच्या विळख्यातून तमाम मराठी मुलखाला मुक्त करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या 14व्या वर्षी राजा शिवरायांसमोर शपथ घेतली. हे कार्य सोपे नव्हते. त्याच्याने त्यांना मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही या तिन्ही इस्लामी सत्तांबरोबरच सिद्दी, पोर्तुगीज आणि ब्रिटिश या परकीय सत्तांबरोबर दोन हात करावे लागले. आदल्या जातीच्या क्रूर मावळ्यांना संघटित करून त्यांच्यात स्वाभिमान निर्माण करावा लागला. जावळीचे शंकरराव मोरे, अफजल खानाचा वध, बंडाकडून सुटका, शाहिस्ते खानाची पोटं, सुलतेची लूट आणि आग्र्याहून सुटका अशा एक ना अनेक बाक्या प्रसंगाला सामोरे जात महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि या स्वराज्याच्या रक्षणासाठी असंख्य किल्ले बांधले, लष्कर उभारले, आरमार निर्माण केले, जमीन महसूल न्यायव्यवस्था चोख केली. शिवरायांनी उभे आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्च केले. क्षणाचीही उसंत घेतली नाही. तरी शत्रू मात्र त्यांना स्वतंत्र राजा म्हणण्यास तयार नव्हते. तसे शिवराय मराठी मनाच्या सिंहासनावर फार पूर्वीच विराजित झाले होते. मात्र आता वेळ होती ती बी खऱ्या अर्थाने तख्तावर बसण्याची. पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार सोसलेल्या या मराठी रयतेला सुराज्य सुपूर्द करण्याची आणि आपल्या प्राणांचे बलिदान केलेल्या हजारो मावळ्यांच्या ऋणातून उतराई होण्याची. आपण निर्माण केलेले राज्य एक स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य आहे हे साऱ्या जगाला कळावे, ही सर्वसामान्य जनमानसाची भावना होती. आणि या जनभावनेचा धरून गागा भट्टासारख्या धर्मपंडिताने राजांना सवाल केला, राजे, लक्ष लक्ष पायदळ फौजदार अवघे आपण उभे केले. दोन कोट बांधे आरमार उभारले, तरी आपणास तख्त नाही. ये कैसे? तख्ती बैसावे. मराठा राजा छत्रपती झालाच पाहिजे. महाराजांनी सोच विचार केला आणि जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकास होकार दिला आणि बघता बघता अवघा मराठी मुलूख राज्याभिषेकास सज्ज झाला आणि अखेर तो क्षण आला. हिंदवी स्वराज्य स्थापू माझा राजा सिंहासनाधीश्वर झाला. झुकल्या वाकल्या त्या गर्विष्ठ माना, जेव्हा क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज शिवरायांचा राज्याभिषेक झाला. महाराजांची शिवाजी महाराज.